सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही. तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायलंय त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये लातूर जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण भागामध्ये जास्त पडला असा पाऊस कमी आणि आज कापस सुकायले, सोयाबीन सुकायले, बाकी इतर फक्त परभणी झालं जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्टीचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी खास करून आज आनंद मी सोळा सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा कोणता पाऊस पडणार आहे, पण पिकाला मात्र जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप मोठा नसणार आहे, पण त्यामध्ये थोडं कुठं द्यायचा. अठरा अठरा जुलै काय होणार, तामिळनाडू तिकडे पाऊस, त्याच्यामुळे सीमा कोट जिल्हा, तालुका, धाराशिव, बीड, परभणी या मग अठरा पावसाला पोषक वातावरण होणार आहे. आणि मात्र जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात राज्यात परत मोठा पाऊस येणार आहे आणि तो सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात पडणार आहे, पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि त्याचा पाऊस पुन्हा परत मराठवाडा इकडे येणार आहे. त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण राज्यात मात्र सध्या तरी आता म्हणजे आज सोळा जुलैला मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आणि बऱ्याच शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणार आहे. आणि हे लक्षात घ्यायचं. हे आमचं लोअर दुधना प्रकल्प आहे, हे छत्तीस टक्के भरला, मे मध्ये पाऊस पडला त्याच्यामध्ये पाणी आलेलं आहे. आणि जायकवाडी धरण आज जवळपास सत् अठ्याहत्तर टक्के झालेलं आहे. आणि म्हणजे ही खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा आनंद आहे. आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या भागामध्ये आज म्हणजे सोळा सतरा अठराला चांगला पाऊस पडणार आहे. आज मला जवळपास ना जळगाव जामोद घाटाखालले शेतकरी भेटले होते, तर काय झालं ते म्हणजे बुलढाण्याकडे पाऊस पडतो आणि आमच्या घाटाच्या खाली पडत नाही. त्यांना देखील आज सांगू इच्छितो की तुम्हाला देखील घाटाच्या खाली म्हणजे जळगाव जामोद त्या पलकड नांदुरा त्या भागामध्ये आज त्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सर्वदूर नाही पडणार पण पाऊस एक पडणार आहे म्हणून सगळ्यांना लक्षात घ्यायचं. सध्या राज्यात मोठा सध्या पाऊस नाही, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचाच आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आता जे पाऊस पडायला आहे काही ठिकाणी दहा मिनिटाचा पडेल, काही वीस, वीस मिनिटाचा, कुठं अर्धा तासाचा पडेल, असाच पाऊस पडणार आहे. कारण की सध्या तर तसंच वातावरण आहे, खूप काय मोठ्या पावसाची सध्या अपेक्षा नाही. याच्यावर काय होईल, पिकाला जीवदान भेटणार आहे. त्याच्यानंतर फक्त आणखीन चार पाच दिवसात जायचं, त्याच्यानंतर अठराच्या नंतर परत राज्यात वातावरण तयार होणार आहे आणि उद्या सतराच्या नंतर राज्यातलं वारं देखील बंद होईल आणि त्याच्यानंतर परत म्हणजे वीस तारखे एक वीस तारखेच्या नंतर परत पोषक वातावरण तयार होणार आहे आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मध्ये चांगला पाऊस राहणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दुष्काळ पडतो की काय, तर त्यांना सांगतो की ऑगस्टमध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर सरासरीपेक्षा चांगला पाऊस राहील, राज्यातले जवळपास जवळपास बऱ्याच धरणामध्ये पाणी येईल, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. कुठं काही दुष्काळ वगैरे काही पडणार नाही म्हणून हे सगळ्यांना लक्षात घ्यायचं. आज जे आज जे दुष्काळाचे छायत जिल्हे होते ते परभणी जिल्हा जे होता, लातूर जिल्हा होता, बीड जिल्हा, धाराशिव, बऱ्याच ठिकाणी ह्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस ला बऱ्याच ठिकाणी भाग बदलत बदलत. आज राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायलंय त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं कापस सुकायले, सोयाबीन सुकायले, बाकी राज्यात इतरत्र सगळीकडे पाऊस आहे. फक्त महा परभणी जिल्हा झालं, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्टीचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी खास करून आज आनंदाची बातमी, सोळा सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा कोणता पाऊस पडणार आहे, पण पिकाला मात्र जीवदान ठरणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा. खूप मोठा नसणार आहे, पण शेतामधून पाणी बाहेर निघेल, थोडं पेंडवालता होईल, कुठं रिमझिम पडेल, हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर काय होणार आहे, अठरा तारखेच्या नंतर अठरा जुलैच्या नंतर काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे. त्याच्यामुळे परत म्हणजे सीमा, महाराष्ट्राची सीमा लगत कोणते लातूर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर जत तालुका, धाराशिव, लातूर, बीड, परभणी या भागात परत मग अठराच्या नंतर परत पावसाला पोषक वातावरण होणार आहे. आणि मात्र जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात राज्यात परत मोठा पाऊस येणार आहे आणि तो सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात पडणार आहे, पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि त्याचा पाऊस पुन्हा परत मराठवाडा इकडे येणार आहे. त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण राज्यात मात्र सध्या तरी आता म्हणजे आज सोळा जुलैला मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आणि बऱ्याच शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणार आहे आणि हे लक्षात घ्यायचं. हे आमचं लोअर दुधना प्रकल्प आहे, हे छत्तीस टक्के भरला, मे मध्ये पाऊस पडला त्याच्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि जायकवाडी धरण आज जवळपास सत्तर अठ्याहत्तर टक्के झालेलं आहे आणि म्हणजे ही खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा आनंद आहे. आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या भागामध्ये आज म्हणजे सोळा, सतरा, अठराला चांगला पाऊस पडणार आहे. आज मला जवळपास ना जळगाव जामोद घाटाखालले शेतकरी भेटले होते, तर काय झालं ते म्हणजे बुलढाण्याकडे पाऊस पडतो आणि आमच्या घाटाच्या खाली पडत नाही. त्यांना देखील आज सांगू इच्छितो की तुम्हाला देखील घाटाच्या खाली म्हणजे जळगाव जामोद त्या पलकड नांदुरा त्या भागामध्ये आज त्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. सर्वदूर नाही पडणार पण पाऊस एक पडणार आहे म्हणून सगळ्यांना लक्षात घ्यायचं. सध्या राज्यात मोठा सध्या पाऊस नाही, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचाच आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आता जे पाऊस पडायला आहे काही ठिकाणी दहा मिनिटाचा पडेल, काही वीस, वीस मिनिटाचा, कुठं अर्धा तासाचा पडेल, असाच पाऊस पडणार आहे. कारण की सध्या तर तसंच वातावरण आहे, खूप काय मोठ्या पावसाची सध्या अपेक्षा नाही. याच्यावर काय होईल, पिकाला जीवदान भेटणार आहे. त्याच्यानंतर फक्त आणखीन चार पाच दिवसात जायचं, त्याच्यानंतर अठराच्या नंतर परत राज्यात वातावरण तयार होणार आहे आणि उद्या सतराच्या नंतर राज्यातलं वारं देखील बंद होईल आणि त्याच्यानंतर परत म्हणजे वीस तारखे एक वीस तारखेच्या नंतर परत पोषक वातावरण तयार होणार आहे आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मध्ये चांगला पाऊस राहणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दुष्काळ पडतो की काय, तर त्यांना सांगतो की ऑगस्टमध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर सरासरीपेक्षा चांगला पाऊस राहील आणि राज्यातले जवळपास देखील त्यांच्यासाठी आनंद. मी काही काही सगळ्या आज दुष्काळाचे होते लातूर जिल्हा.
बऱ्याच ठिकाणी बदलत बदलत सांगायचं आज आहे सोळा सतरा लातूर जिल्हा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत, पाऊस नाही, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी तो आज झालं नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायला त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं कापस सुकायले, सोयाबीन सुकायले, बाकी राज्यात इतरत्र सगळीकडे पाऊस आहे. फक्त महा परभणी जिल्हा झालं, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्टीचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी खास करून आज आनंदाची बातमी, सोळा सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा कोणता पाऊस पडणार आहे, पण पिकाला मात्र जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप मोठा नसणार आहे, पण शेतामधून पाणी बाहेर निघेल, थोडं पेंडवालता होईल, कुठं रिमझिम पडेल, हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर वीस तारखेच्या नंतर काय होणार आहे, अठरा तारखेच्या नंतर अठरा जुलै झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे, दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं कापस सुकायले. सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही. तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, त्यानंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं कापस सुकायले, सोयाबीन सुकायले. बाकी राज्यात इतरत्र सगळीकडे पाऊस आहे. फक्त महा परभणी जिल्हा झालं, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्टीचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी खास करून आज आनंदाची बातमी, सोळा सतरा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पण पाऊस पडणार आहे, पण पिकाला मात्र जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही. तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पावसात त्याच्यासाठी आनंदाची बातमी. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात जिल्ह्यात म्हणजे दुपार होणार आहे, म्हणून त्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली मध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात बऱ्याच म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै काय झालं, नांदेड जिल्हा झालं, राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै सतरा जुलै काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पाऊसच नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायले त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर तेलंगणा पडणार आहे. या पाच इतर जिल्हा जालना भागामध्ये स्वरूपाचा पाऊस जीवदान ठरणार हा खूप शेता बाहेर निघ पेंडवा त्याच्यानंतर काय अठरा तारखेच्या नंतर महाराष्ट्र, लातूर जिल्हा, लातूर, परभणी या परत मग अठरा परत पाऊस पोषक ठरून आणि आता शेवटच्या आठवड्यात परत पाऊस येणार आहे आणि तो जास्त पूर्व पडणार, पश्चिमेत पडणार आहे आणि त्याचा पाऊस पुन्हा पुन्हा मराठवाड्यात येणार आहे. त्याचा व्हिडिओ न देऊ, पण राज्य तरी म्हणजे सोळा जुलैला मात्र बऱ्याच ठिकाणी.
आणि हे लक्षात जायकवाडी टक्के मराठवाड्यात त्वरित पूर्व होती यवतमाळ अठरा पडणार आहे. मला जळ हाताखाली भेटले होते तर काय होणार म्हणून सध्या पाऊस नाही, फक्त विखुरले त्याचा पाऊस खूप अपेक्षा होईल. चार पाच दिवस नंतर वातावरण उद्या वारं आणि त्याच्या वीस पोषक शेवट चांगला पाऊस राहणार आणि शेतकऱ्याचे आले मग सप्टेंबरमध्ये दुष्काळ पडतो की काय, चांगला पाऊस पडणार आहे. सप्टेंबर राहील धरणामध्ये येईल म्हणून येईल त्यांची बातमी दुष्काळ पडणार म्हणून लक्षात. आज आज जे जिल्हा बऱ्याच जुलै सतरा जुलै काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पावसात नाही, तर त्यांच्यासाठी एक थोडी आनंदाची बातमी सांगतो. आज सोळा आणि सतरा तारखेला म्हणजे आज नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस सुरू होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं पीक सुकायलंय त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा सतरा जुलै काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की नांदेड जिल्हा म्हणून राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत होणार आहे आंध्र तेलंगणा पाऊस सुरू होणार. नांदेड जिल्हा परत पुन्हा जिल्ह्यात या सगळे जिल्ह्यामध्ये सगळे सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पावसात नाही, तर त्यांच्यासाठी एक मी सांगतो. सोळा केला नांदेड, परभणी, लातूर, जालना ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडल्यानंतर पाऊस सुरू, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. सुकायला येणार आहे अंदाज आणि राज्यात मात्र अठरा तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं सुकायला झालं तर म्हणजे आज आहे सोळा जुलै, सतरा जुलै. काय झालं, नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी, हिंगोली, बीड जिल्हा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे फोन येत आहेत की पावसात, तर त्यांच्या थोडी आनंद सांगतो. आज सोळा सतरा आज नांदेड, हिंगोली जिल्ह्यात, जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात ठिकाणी भाग बदलत पाऊस पडल्यानंतर सुरू होणार, म्हणून आनंदाची, ज्यांचं पीक सुकायले ते ठरलं म्हणून लक्षात. आणि राज्यात अठरा नंतर आंध्र प्रदेश मध्ये त्यामुळं या पाऊस वाढ या भागामध्ये सगळे राज्याला नगर काही भाग काही भाग जिल्ह्यामध्ये तर त्यासाठी आज आनंदाची बातमी. त्या दरम्यान मध्ये स्वरूपाचा पडणार, पण जीवदान ठरणार खूप मोठं, पण पाणी थोडं पे होईल कुठं लक्षात. तर वीस नंतर काय अठरा त्याच्यानंतर आंध्र नाडू सक्रिय होणार, सीमा कोण तू कोसलापूर, त्याच्यानंतर जत तालुका, धाराशिव, बीड या अठराच्या वातावरण मात्र आठवडा पाऊस आणि तो जर पडणार, त्याचा आठवडा इकडे पण व्हिडिओ राज्यात सोळा जुलै ठिकाण ठरणार. राज्यात अमरावती, गोंदिया, अकोला, बुलढाणा आज म्हणजे सतरा पडणार आहे. मला जमत हल्ले केले होते तर ते म्हणजे पडत नाही असा घाट म्हणजे जळगाव, नांदुरा भागामध्ये त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस म्हणून हे लागतं, दूर नाही पडणार पण एक पडणार सगळ्यांना. राज्यात मोठा रूप आहे दहा असा, कारण की वातावरण पावसाने पिका नंतर दिवसात परत तयार होणार, त्यानंतर राज्यातलं वारं देखील बंद, त्याच्यानंतर म्हणजे एक तारखेच्या वातावरण तयार आणि जून आणि सप्टेंबर सरा चांगला राज्यातले येईल ते सोळा जिल्ह्यामध्ये फोन आज सोळा तारखेला म्हणजे आज जिल्हा जिल्हा परभणी जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाग बदलत बदलत आज पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊस पडणार आहे, म्हणून त्याच्यासाठी अंदाजे सुकाय ठरणार आहे अंदाज. तर त्यानंतर काय होणार, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये सुरू होण्यामुळं त्या नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव पाऊस, परभणी भागात पाऊस असा जे पाऊस कमी शेतकऱ्यांचं कापूस सुकायले, सोयाबीन, बाकी इतर सगळे पाऊस फक्त जिल्हा झाला, नांदेड, बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यात काय जिल्ह्यात येतं. आज मी सतरा दरम्यान पुरले पण पीक भांडवलचा होईल. त्यानंतर काय तारखेच्या नंतर अठरा जुलै होणार आहे, तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे. त्याच्यामुळे परत म्हणजे सीमा महाराष्ट्राची सीमा लगत कोणते लातूर, अक्कलकोट, त्याच्यानंतर तालुका लातूर, बीड या भागात परत मग त्याच्यानंतर परत पावसाला पोषक वातावरण होणार आहे. आणि मात्र जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात राज्यात परत मोठा पाऊस येणार आहे आणि तो जास्त विदर्भात विदर्भात पडणार, पुन्हा पण येणार आहे. पण व्हिडिओ पण राज्यात तरी आज जुलैला मात्र पडेल पिका घ्यायचं हे आम हे लावून पाऊस त्याच्या पाणी आले. गायकवाड आज जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के झालेले आहे. आणि म्हणजे ही खास करून मराठवाडा शेतकऱ्याचं आणि सांगायचं विदर्भ वर्धा, भंडारा, यवतमाळ भागा सोळा अठरा पाऊस आहे. मला जळगाव हाताखाली शेतकरी होते. तर काय म्हणजे पाऊस पडतो आमच्या खाली त्यांना सांगू इच्छितो देखील म्हणजे जर त्या इंदोरात त्या पाऊस म्हणून हे सर्व पडणार शेख पडणार राज्यात नाही पडलेला म्हणून पाऊस पडा ठिकाणी वातावरण मोठ्या पावसाची सध्या अपेक्षा नाही. याच्यावर काय होईल, पिकाला जीवदान आहे. त्याच्यानंतर आणि पाच दिवस नंतर आठ परत राज्यात वातावरण होणार आहे. नंतर राज्यातलं वारं देखील बंद होईल आणि त्याच्यानंतर परत म्हणजे वीस तारखे एक वीस तारखेच्या नंतर परत पोषक वातावरण तयार होणार आहे आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मध्ये चांगला पाऊस राहणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दुष्काळ पडतो की काय, तर त्यांना सांगतो की ऑगस्टमध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे. ऑगस्ट.